श्री स्वामी समर्थ एक लक्षात ठेवा की महत्व शेवटी नामस्मरणालाच आहे आपण प्रत्येकजण तर्हे आणि विविध चवीचे अन्न ग्रहण करीत असतो हे खाल्लेले अन्न पचविण्यासाठी शेवटी आपल्याला पाणीच प्यावे लागते त्याचप्रमाणे स्वामी समर्थांची उपासना आपण अनेक मार्गाने करतो परंतु केलेली उपासना जर फलद्रूप व्हावी असे वाटत असेल तर करीत असलेल्या उपासनेला नामाचीत जोड द्यावी लागते म्हणजे काय तर उपासना पचने पडायला नामामृत प्यावे लागते हे नामामृत उपासनेला अमर करते तुम्ही हा मुद्दा जरा नीट समजून घ्या जे स्वामी भक्त स्वामींच्या अखंड नामस्मरणात दंग असतात त्यांना कुठल्याही बाह्य उपचारांची अजिबात गरज भासत नाही नाम त्यांना स्वामींच्या निकट नेते तुम्हाला हे ठाऊक आहे की स्वामींपाशी दुःखी कष्टी माणसे आपले दुःख हलके करण्यासाठी वारंवार यायची आश्चर्य म्हणजे स्वामी समर्थांनी त्यांना शरण आलेल्या प्रत्येक दुःखी माणसाचे दुःख हरण करून त्याच्या भक्ती उंजळीत सुखाचे शाश्वत माप टाकले स्वामींनी असा कधीच विचार केला नाही की के हा माझा भक्त आहे का स्वामींनी प्रत्येकाला एकच सांगितले भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे श्री दत्तावतारी स्वामी समर्थांनी प्रत्येकाला सुखाच्या महामार्गावर आणून सोडले जन्मांथाला दृष्टी देणाऱ्या स्वामींनी कुणालाही रिक्त हस्ताने परत पाठविले नाही श्री स्वामी समर्थ हे परमेश्वराचे अवतार होते हे अवतारी पुरुषाला जाणून घेण्याचा एकच मार्ग उपलब्ध आहे आणि तो म्हणजे स्वामींचे अखंड स्मरण म्हणून माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो स्वामींच्या नामाला सर्वाधिक महत्त्व देऊन स्वामी चरित्राचा अभ्यास करावा कुठल्याही प्रसंगात त्यांचे नाम घ्यावे आणि नामस्मरण क्षणभरही सोडू नये तरच ह्या क्षणी तुम्हाला स्वामींचा प्रत्यक्ष सहवास घडतो ही नामाची ताकद तुम्ही जरा समजून घ्या दृढ उपासना तर फक्त नामस्मरणाचीच करा तुमच्या अंतःकरणात स्वामीनामाचा अखंड जरा झुळझुळू वाहत असेल तर स्वामींच्या दर्शनासाठी त्यांच्या प्रत्यक्ष सहवासासाठी वेगळे काहीही करायला नको श्री दत्तावतारी स्वामी समर्थांकडे नेणारे सर्वोत्तम साधन कुठले तर नामस्मरण बाकी काहीही नाही